आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मूर्तिजापूर शहरात पथदिव्यांखालीच अंधार. रात्रीच्या वेळी बंद पथदिव्यांमुळे शहरात गुन्हेगारीमध्ये वाढ. शहरातील रस्त्यांवर अंधार यात्रा. नागरिकांमध्ये नगर परिषदेविरुद्ध होतोय संताप व्यक्त. मूर्तिजापूर शहरातील कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना व्यवस्थितपणे द्यायच्याच नाहीत, असा जणू नगर परिषदेने निर्धारच केला असल्याचे नगर परिषदेच्या कारभारावरून दिसते. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची दररोज शहरात कुठे ना कुठे ओरड असतेच. त्याच भरीत भर म्हणून आता रस्त्यावरील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असतात. शहरातील सुमारे वीस हजार पथदिवे रात्रभरात एकदाही लुकलुकत नाहीत. कोट्यवधी रुपये खर्चून तयार केलेल्या रेल्वे स्टेशन ते गणेशनगर, साईश्री चौक ते लहरिया चौक, शाकंभरी माता चौक ते लोहकरे गल्ली रोडवरील पथदिवे सध्या बंद आहेत. तोलाराम चौक ते शिवाजीनगर रोड मार्गे छत्रपती संभाजी महाराज चौक, जळमकर इंडस्ट्रीज ते तालुका क्रीडा संकुल रस्ता, हिंदू स्मशानभूमी बायपास ते घरकुल परिसर, शहर पोलीस स्टेशन ते देवरण रोड जुनी वस्ती जाणारा रस्ता या सर्वच रस्त्यावरील पथदिवे रात्रीच्या वेळी सध्या बंद आहेत. शहरातील अनेक चौकात तसेच मुख्य मार्गावरील पथदिवे बंद आहेत. याशिवाय शहरातील अनेक वॉर्डातही पथदिवे बंद आहेत. अंधारातच शहरातील लोकांना खड्ड्यातून मार्ग काढत जावं लागत आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील पथदिवे बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात व शहरातील चोऱ्या, दरोडे आदी गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली आहे. यामुळे नगर परिषदेच्या शहरातील पथदिव्यांखालीच अंधार असल्याचं बोललं जात आहे. राज्य शासनाच्या वतीने नगर परिषद मार्फत शहरातील पथदिवे मेंटेनन्सची जबाबदारी ई ई एस एल या कंपनीला कोट्यवधी रुपयांचं कंत्राट देण्यात आलेलं आहे. मात्र या कंपनीच्या वतीने शहरातील पथदिव्यांच्या बाबतीत मोठी तफावत केलं जात असल्याचं चित्र समोर दिसत आहे. सध्या गेल्या काही दिवसांपासून शहरात घर, दुकान फोड्या, दरोडे, डकेती आदी गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली असून रात्रीच्या वेळी शहरात बंद असलेले पथदिवे हे त्याचा मुख्य परिणाम असल्याचे नाकारता येत नाही. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांकडून कर वसुली केली जाते. मात्र गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बहुतांशी भागातील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असल्याने तेथील नागरिकांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी एकटा व्यक्ती रस्त्याने जात असताना केव्हा त्याच्यावर घात होईल अथवा घर दुकाने फुटतील याची काहीही शाश्वती राहिली नाहीये. जणू एक प्रकारे रात्रीच्या वेळी शहरातील पथदिवे बंद ठेवून नगर परिषद चोरांना प्रोत्साहनच देत आहे की काय, असा संताप नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
मात्र या गांभीर्याकडे लक्ष देण्याकडे लोकप्रतिनिधी अथवा पुरा पुढाऱ्यांकडे कुठलाही वेळ नसल्याचं दिसत आहे. या सर्व खेळात मात्र सर्वसामान्य नागरिकच होरपळले जात असून शासनाने या विषयाची गांभीर्याने तातडीने दखल घेऊन शहरातील पथ दिवे पूर्ववत सुरू करण्याची मागणी सर्व दुरून होत आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, महाराष्ट्र मराठी न्यूज, अकोला.